दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरच्या उत्तर महाराष्ट्र शाखेचा 53वा वाढदिवस अध्यक्ष ललित गांधी यांच्या व नाशिकमधील विविध व्यापारी औद्योगिक संघटनांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उत्तर प्रदेशमध्ये नुकत्याच झालेल्या कुंभमेळ्यामुळे येथील अर्थव्यवस्थेला एक मोठी आर्थिक चालना मिळाली. नाशिकच्या कुंभमेळ्याचेही महत्त्व विशेष असून त्यातून केवळ नाशिकच नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या अर्थव्यवस्थेला शक्तिशाली चालना मिळेल असा विश्वास महाराष्ट्र चेंबरला आहे. येत्या पंधरवड्यात सर्वंकष असे सादरीकरण केले जाणार असून त्याचा शासकीय व अन्य सर्व स्तरांवर सातत्याने पाठपुरावा केला जाईल, अशी माहिती महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष व नामदार ललित गांधी यांनी दिली.
आहे. या राज्याच्या औद्योगिकरणाचा पाया रचणारं हे चेंबर आहे. या चेंबरच्या माध्यमातून राज्यभरात अनेक संस्थांची उभारणी केली गेली, अनेक प्रकारच्या व्यापार उद्योगांना प्रोत्साहन दिलं गेलं, अनेक प्रकारच्या संस्थांचे महासंघ उभे केले. तसं नाशिकच्या निमा आयमा या संस्थासुद्धा चेंबरनं स्थापन केलेल्या संस्था आहेत, चेंबरच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या संस्था. अशा प्रत्येक ठिकाणी चेंबरनं राज्यभर विकासाच्या कामामध्ये आपलं भरीव असं योगदान दिलेलं आहे. आणि या उत्तर महाराष्ट्र विभागाची शाखा 53 वर्षापूर्वी इथलं स्वतंत्र कार्यालय सुरू केलं. काम तर त्याच्या आधीही सुरू होतं. या स्वतंत्र सुरू केलेल्या कार्यालयाचा 53वा वर्धापन दिन आहे. तर या विभागानं चेंबरच्या एकूणच राज्याच्या विकासामध्ये आपलं भरीव असं योगदान दिलेलं आहे. आणि या ठिकाणी अनेक व्यापार क्षेत्रातल्या, उद्योग क्षेत्रातल्या छोट्या छोट्या संघटना आहेत, ज्यांना स्वतःची कार्यालय नाही, त्या सगळ्यांची एकत्रित एका ठिकाणी कार्यालय व्हावी, त्यामुळे एक असं चेंबर भवन आम्ही सातपूर MIDCमध्ये उभारतोय. त्यासाठी सरकारनं 10,000 चौरस फुटाची जागा चेंबरला ऑलरेडी ताब्यात दिलेली आहे. त्याचं भूमिपूजन येत्या एप्रिलमध्ये होतं आहे आणि एक वर्षभरात ती इमारत पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि त्याचबरोबर 2027मध्ये नाशिकमध्ये होणारा महाकुंभ हा नाशिकपुरता मर्यादित न राहता हा पूर्ण राज्याचा इव्हेंट होईल आणि हे धार्मिक आध्यात्मिक महत्त्वाबरोबरच त्याचं अर्थकारणातलं महत्त्व हे आपल्याला जगासमोर आणायचं काम चेंबरनं हाती घेतलेलं आहे. आणि त्यासाठी जी पूर्ण तयारी ह्यामध्ये सगळ्यांचा, सर्व क्षेत्रातल्या लोकांचा, सर्व घटकांचा सहभाग या महाकुंभमध्ये करून या महाकुंभाच्या माध्यमातून या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप कसं होईल.
तर उपाध्यक्ष संजय सोनवणे यांनी प्रास्ताविक करताना महाराष्ट्र चेंबरचे उत्तर महाराष्ट्रातील कार्याची भूमिका स्पष्ट करून येणाऱ्या कुंभमेळा व्यापारी उद्योगाच्या दृष्टिकोनातून व नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्र चेंबर महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असल्याचं सांगितलं.
ज्यांना आपण तात्या म्हणून ओळखतो, विलास तात्या, माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, आणि इथे जमलेले सर्व चेंबरच्या आणि चेंबरवर प्रेम करणारे इतर संस्थांचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष आणि नुकतेच ज्यांचे माजी अध्यक्ष धनंजयजी, ही 1927 साली स्थापन झालेली संघटना आणि या संघटनेचं कार्य वाढत वाढत पूर्ण उत्तर महाराष्ट्रात पसरावं, मराठवाड्यात पसरावं या उद्देशाने 23 मार्च 1973, साळवेकर साहेब बरोबर डेट सांगतो, 23 मार्च 1973 आपली महाराष्ट्र चेंबर Nashik शाखेची स्थापना झाली. सुरुवातीला ज्यावेळेला आपल्या चेंबरचं कार्यालय झालं तर ज्याला आपण वकीलवाडी एरिया म्हणतो, त्या वकीलवाडी एरियामध्ये अतिशय एका छोट्या, ज्याला आपण झोपडीवजा किंवा एखादी शेड असेल अशा ठिकाणी या कार्यालयाची सुरुवात झाली. कालांतराने सारडा संकुलमध्ये आपण आपल्या स्वतःच्या चेंबरच्या ऑफिसची सुरुवात केली. मला सांगायला आनंद वाटतो की Nashik आणि उत्तर महाराष्ट्र याचा महाराष्ट्र चेंबरच्या पूर्ण जडणघडणीमध्ये एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे, अतिशय सक्रिय सहभाग राहिलेला आहे. आणि आजतागायत आता आपल्या आसपासचे बरेचसे बाकी रिजन जवळ आलेले आहेत, पण मला वाटतं 1400हून अधिक सभासद संख्या असलेला आपला रिजन आहे. आणि मला वाटतं कायम Nashik शाखेकडनं आणि उत्तर महाराष्ट्राकडनं एक मोठ्या प्रमाणावरती एक सहयोग आपल्या चेंबरला मिळत आलेला आहे.
तर या प्रसंगी अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते महाराष्ट्र चेंबरच्या मासिया बिझनेस नेटवर्किंग फोरमचे नूतन पदाधिकारी तुषार श्रीवास्तव, अमित पवार, बाळासाहेब आंब्रे, राहुल जैन यांचा सत्कार करण्यात आला. तर स्वागत उत्तर महाराष्ट्र शाखेचे चेअरमन अंजू सिंघल यांनी केले. आभार प्रदर्शन को चेअरमन भावेश मानेक यांनी केले. सूत्रसंचालन दत्ता भालेराव यांनी केले. मासिया बिझनेस नेटवर्किंग फोरमची माहिती राजाराम सांगळे यांनी दिली. कार्यक्रमास महाराष्ट्र चेंबरचे माजी वरिष्ठ उपाध्यक्ष अनिल कुमार लोढा, माजी विश्वस्त विलास शिरोरे, निमाचे माजी अध्यक्ष धनंजय बेळे, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र फड, नाईसचे अध्यक्ष रमेश वैश्य, किरकोळ किराणा संघटनेचे अध्यक्ष एकनाथ अमृतकर, माजी अध्यक्ष अरुण जातेगावकर, शेखर दशपुते, रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष शांताराम क्षीरसागर, मिठाई संघटनेचे अध्यक्ष मनोज कोतकर आदींसह व्यापारी औद्योगिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्र चेंबरच्या उत्तर महाराष्ट्र शाखेचे chairman Anju Singhal, co chairman Bhavesh Manek, Sanjay Rathi, कार्यकारिणी सदस्य हेमंत कांकरिया, रवी जैन, मनीष रावल, बाळासाहेब गुंजाळ, राजेंद्र कोठावदे, मिलिंद राजपूत, श्रीकांत पाटील आदींसह सर्व कार्यकारिणी सदस्य व विविध संघटनांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.